एक जण पाहिलेला एक.
आमच्या केबली गेल्या, आमच्या केबली भरून द्या आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांच्या.
आपण आहे का वर बघ रे.
शेतकरी भावट नाहीये, शेतकरी भावट नाहीये.
मी सचिन विठ्ठलराव चासकर, हल्ली मुक्काम नवलेवाडी. माझी उंचगड या शिवारामध्ये शेती आहे. सदर शेतामध्ये माझा एक गरीब वाटकरी वाटेकरी काम करतो. मध्येच मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ पडला होता आणि या काळामध्ये त्यांनी कशी बशी थोडीफार सोयाबीन पिकवली होती. ती सोयाबीन त्या सोयाबीनपैकी दहा पोते काही चोरांनी त्या ठिकाणाहून चोरून नेले. तदनंतर मी त्या संदर्भातली पोलिसांकडे फिर्याद केली आणि पोलिसांच्या पद्धतीनं त्यांनी त्यांची कार्यवाही सुरू केली. परंतु काल रात्री इंदुरी शिवारामध्ये येवले यांच्या वावरामध्ये काही चोर मोटार चोरत असताना, मोटारची खोलखाल करत असताना पकडले गेले. त्यांना तेथील गावकऱ्यांनी पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी विचारपूस केली असता असं लक्षात आलं की याच्या मागचे जे काही गुन्हे झालेले आहेत ते सगळे गुन्हे त्यांच्यामध्ये यांचा सहभाग आहे. त्यानंतर ही बातमी आम्हाला आज सकाळी समजली. ती बातमी समजल्यानंतर या संदर्भामध्ये माहिती घेण्याकरता आम्ही akole पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो. akole पोलीस स्टेशन या ठिकाणी आले असतानंतर असं लक्षात आलं की जे चोर रात्री लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते ते चोर या ठिकाणी हजर नाही आहेत, त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. साहेबांना विचारून साहेबांनी सांगितलं की कायद्यानुसार आम्ही त्यांना पकडलं होतं, जे असेल ती कारवाई पूर्ण केलेली आहे आणि बाकीचे जबाब घेण्यासाठी त्यांना आम्ही दुपारी बोलवणार आहोत. याही पूर्वी याच्या आधी आमच्या मेंदुरी गावामध्ये सात आठ जणांच्या मोटरी चोरी गेल्या, केबल चोरी गेल्या. त्याच्यानंतर त्याच्या आधी म्हाळादेवीमध्ये चोरी झाली, त्याच्यानंतर उंचडकमध्ये चोरी झाली, त्याच्या आधी नंतर निंबळमध्ये चोरी झाली.
निंबरळ
अशा वारंवार चोरीच्या घटना,
निंबरळच्या चोरीतले चोरही पकडून दिले.
निंबळच्या चोरीमधले चोरे पकडून देण्यात आले. अशा वारंवार घटना या akole तालुक्यामध्ये, akole तालुक्याच्या अनेक गावांमध्ये होत आहेत.
शिवाजीनगरमध्ये दोन घर फोडले.
सध्याची काल दोन चार दिवसापूर्वीच धुमावडीमधील शिवाजीनगर हे ठिकाण आहे, याही ठिकाणी दोन ठिकाणी घरफोडी करण्यात आली. पण दिवसेंदिवस चोऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहे. परिस्थिती अशी अशी लक्षात येते की दुष्काळ प ओला दुष्काळ पडला आहे, शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या नवीन पिकं येण्याच्या दृष्टीने लागवडी चालू आहेत आणि याच कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चोरांच्या चोऱ्या होत आहेत. पण चोर पकडले जाऊन त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही या ठिकाणी होताना दिसत नाही. तरी आपणा सर्व मीडियाला आणि मान्य पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करून आमच्या ज्या मुद्देमाल चोरी गेलेला आहे तो त्या सगळ्यांची भरपाई मिळावी अशी आम्ही आज पोलीस प्रशासनाला आपल्या वतीने विनंती करतो आणि या संदर्भात आता माननीय एस पी साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांच्याकडे आम्ही या संदर्भात तक्रार करणार आहोत की जेणेकरून कमीत कमी या चोऱ्या थांबल्या पाहिजे.
त्याची भरपाई.
दिवसेंदिवस जर चोऱ्यांचा हिंमत वाढत गेली तर भविष्यामध्ये याच्यातून एखाद्या चोराला जर पकडताना एखादाच माणूस असला तर त्याचा खून देखील होऊ शकतो. तर तात्काळ तात्काळ होणाऱ्या घटनांची पोलीस प्रशासनाने दखल घ्यावी अशी आम्ही आमची त्यांना विनंती आहे.
मी सुधाकर काशीनाथ आरोटे, राहणार मेंदोरी, माजी प्राचार्य. माझीसुद्धा या चोरीमध्ये दोन वेळा दोनशे दोनशे फूट केबल वायर चोरीला गेलेली आहे. सर्व गाव या चोऱ्यांच्या प्रकारामुळं बेश असं अस्वस्थ आहे. इकडे यावं, कंप्लेंट द्यावी तर हे त्यांना थोडा वेळ ठेवतात आणि सोडून देतात. पोलीस स्टेशनला आमची काहीही दखल घेतली जात नाही. मी स्वतः त्या पी आयशी बोललो तर पी आय म्हणे तुम्ही वेडे आहेत, तुम्हाला अक्कल नाही काही, तुम्ही काहीही बोलता. आणि मग याच्यामुळं आमचाही राग अनावर होतो, आमच्याकडूनही एखादा अपशब्द वापरला जातो, त्याच्यामुळे त्यांना चीड येणंही साहजिक आहे. पण आम्ही हे किती सहन करायचं? सर्व गाव बेचैन आहे. कोणाचे बारे चोरीला जातात, कोणाचं काय ते कोणते आपण काय म्हणतो त्याला, हा कोणाचे भात, कोणाचे सोयाबीन, या गोष्टी अशा चोरीला जातात.
साळ हां
परत ते काय खतं वापरण्यासाठी काहीतरी फिल्टर असतं, ते फिल्टर चोरीला जातात, बारे चोरीला जातात.
हम्म हम्म हम्म
तर हा आणि मोटरीच्या वायरी चोरून नेतात.
मोटरी खोलून त्यांच्या वायरी चोरून नेतात.
मोटरी तर किती खोलल्या, दहा मोटरी खोलून नेलेल्या आहेत आणि त्यांच्या वायरी काढून नेलेल्या आहेत.
मोटरी खोली वी
त्यांचं सामानसुद्धा असं अस्ताव्यस्त कुठंतरी नदीत किंवा एखाद्या विहिरीत फेकून दिलेलं आहे, तेही सापडत नाही.
नदीत फेकून दिले.
आणि कांद्याचे रोपं उपटून ठेवलेले आहेत, ते कांद्याचे रोपं तसेच वाळून गेले. शेतकऱ्यांनी हे कसं सहन करायचं? आणि इकडं पोलीस स्टेशनला आल्यावर हे काही कारवाई करीत नाही. निमरळला चोरी झाली, तीन चोर पकडून दिले म्हाळादेवीचे, त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, त्यांना तसंच सोडून देण्यात आलं. नंतर मेहंदुरीला दोन वेळा लागोपाठ दहा दहा मोटरी खोलून नेल्या, त्यांच्यावर कारवाई नाही.
आणि ते बहिरवाडीचे चोर
बैरवाडीचे सोयाबीन, भात, साळी वगैरे चोरून नेलेले आहे, त्याच्यावर कारवाई नाही.
सोयाबीन भात
परत इंदुरीच्या काल
मागील पंचायतीच्या मोटरी चोरून नेल्या.
हा पाठीमागे पंचायतीच्या मोटरी चोरून नेल्या.
उंचडक पंचायत, इंदुरी पंचायत,
हा तर तुम्ही कागद आणा आणि ते मोटरींचे बिलं आणा असं करून हा हा सरकारी योजनेच्या मोटरी चोरून नेल्या.
सरकारी योजनेच्या मोटरी त्याचं कागद सरकारकडे.
आणि ते बाहेरवाडीचे चोर
आणि इंदुरीचे काल इंदुरी येथे रागरोज चोर पकडून सुद्धा त्यांना सोडून देण्यात आलं.
बाहेरवाडीचे चोर बाहेरवाडीचे तीन चोर,
काहीतरी आर्थिक व्यवहार झाल्याचंही बोललं जात आहे बाहेर.
त्यांचे नावं घ्या ना, त्या त्या तिघांचे नावं घ्या ना.
हा तिघांचे नाव मला माहीत नाहीत.
नाही
सांगा ना.
हा पण एक
नाही नाव घेतील ते आरोपी म्हणून.
बैरवाडी सांगा फक्त.
हा बैरवाडीचे आहेत तिन्ही चोर.
बाहेरवाडी
आणि त्यांनी उंच खडकला सुद्धा बाळू घोडके, भाऊसाहेब घोडके यांच्याही मोटरी खोलून नेलेल्या आहेत.
उंचडची ग्रामपंचायतची गेली.
ग्रामपंचायतची मोटर गेलेली आहे. तर हे जर असं चाललं तर शेतकऱ्यांनी करायचं काय? तर पी आयला सांगितलं तर पी आय म्हणतो आम्ही काय बांधावर जाऊन बसायचं का?
मग आम्हाला सांगा मार्ग काय करायचा तो. आमच्या हातून जर एखाद्या वेळेला काही वाईट घडलं तर आम्हाला मात्र अटक होईल, चोराला नाही अटक होऊ शकत. तर याची दखल घ्यावी सर्वांनी. पोलीस स्टेशननं जरा जागरूक होऊन दखल घ्यावी. लोकांना वेड्यात काढू नये आणि लोकांच्या अज्ञानाचा तुम्ही फायदा घेऊ नका. लोकांना समजत नाही, तुम्हाला समजतं तर तुम्ही कायद्याचं पालन करा, तुमची ड्युटी तुम्ही बजावा, एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
काय मागणी काय तुमची? मागणी नेमकी सांगा ना, काय मागणी, काय करायला पाहिजे इथून पुढे?
आमची मागणी एकच आहे की या ज्यांनी ज्या या वस्तू चोरलेल्या आहेत, हा या तिघांकडून किंवा त्यांची ही टोळी असणार आहे, नुसते तिघं नसणार आहेत,
या ती हे तीन चोर, या तिघा चोरांचं मुद्दे माल जप्त करून आमचं
ठीक आहे, नसणार आहे.
ही टोळी असणार आहे. कारण एका रात्री दहा दहा मोटरी तोडायच्या म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर यांच्याकडून काहीतरी भरपाई मिळाली पाहिजे.
पूर्ण काहीतरी नाही, संबंधित शेतकऱ्याची नुकसान झाली त्याची
हा समज हा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाली त्यांची भरपाई यांनी दिली पाहिजे. आणि
त्याचबरोबर जे जे चोरीचा माल विकत घेतात
आणि ज्यांनी माल विकत
हो,
जे
घेतला
आणि हे माल कुठंतरी ते विकतात. हे हे एकानं तर मला सांगितलं आम्ही स्मशानभूमीत नेऊन ते जाळतो म्हणे.
चोर,
कुठं जर स्मशानभूमी चालू असली तर तिथं या वायरी नेतो तिथं जाळतो म्हणे आणि तिथं आम्ही शेकत बसतो, असं पण सांगितलंय. आणि चोरी करण्याची पद्धत अशी आहे, जेव्हा हे चोर चोरी करायला जातात तेव्हा ते रस्त्यावर काही त्यांचे जे ठरलेले लोक सहकारी असतील ते तिथं नाचत असतात दारू पिऊन, आणि लोकांना वाटतं इथं लोक जागे आहेत, कशाला इथं कोण चोरी करील, आणि ते इकडं चोरी करत असतात.
चोरीच्या वायरी माल
आणि मग त्यांना त्यांच्या मोबाईलवरून इशारा मिळाला की ते तिथं येतात आणि गाडीवर घेतले, त्यांच्याकडे पिकअप आहेत, पिक पिकअपमध्ये टाकतात आणि घेऊन जातात. अशी परिस्थिती आहे.
साधारणपणे किती रुपयाचा ऐवज गेला असेल अंदाजे?
अंदाजे लाख दीड
साधारण
नाही रे भाऊ, होय, पाच सात लाखाचा माल गेला सगळ्यांचा
लाख.
हा पाच सात लाखाचा सहज माल गेला असेल, कारण एक एक मोटर अडोतीस अडोतीस हजाराची मोटार आहे.
मिळून. माझी एकट्याची सोयाबीन तीस चोरी तीस हजाराची, साडे पस्तीस हजाराची
मी माझं स्वतःचं पंधरा हजाराच्या दोन वेळा वायरी गेल्या, दोनशे दोनशे फूट, पन्नास रुपये पंचावन्न रुपये फुटानं.
ह्या चोरी झाल्या आज आज सर्वजण तुम्ही आले, याच्या याच्या अगोदर पोलीस स्टेशनला कोणी तक्रार दाखल केलेली?
हां, मग
हो हो मेंदुरीच्या
दाखल
निमरळच्या वेळेला तक्रार दाखल आहे, परत
भैरवडीची तक्रार दाखल आहे.
बरं तक्रार दाखल,
फिर्याद नोंदेले, पंचनामा झाला रितसर त्याचा.
भैरवाडीची तक्रार आहे, मेंदुरीची आम्ही मी स्वतः होतो तक्रार द्यायला, तक्रार याच्या पूर्वी दाखल केलेली आहे, ही कालची झालेली आहे.
उंचडकची फिर्याद आहे.
आणि विशेष म्हणजे काल रेड हँड पकडून दिले, म्हणजे
तुम्ही का बरं तक्रार नाही केलं मग?
हा रेड हँड पकडून तुमच्या हातात
चोरतानी पकडून आणले
मोटर
कालचे
दिलेत पोलीस.
तोडतानी
चोर जरी पकडले, तुम्हाला पहिले ज्या चोरी झाल्या त्यांचा संशय कोणावर आहे?
त्यांच्या
हेच चोरावर, ह्याच चोरांवर
हे चोर
नाही आता आम्ही ते संशय जर आम्हाला माहीत आहे तर आम्ही त्यांना धरून मारू ना.
आहे. नाही तिकडे तहसील मध्ये इकडे
रेड हँड
हा
हा इथं नाही
पकडलं नाही चोरांना,
हे रेड हँड त्यांच्या ताब्यात दिलेत, माळादेवच्या ताब्यात दिले होते, यांनी सोडून देतात आणि परत कायद्याचं ज्ञान आम्हाला सांगतात की अमक्या अमक्या कलमाखाली आम्ही केस दाखल केली, त्यांना
आलो तुम्ही एवढं. रात्री
अटक करता येत नाही.
अटक करता येत नाही, अमकं करता येत नाही, आणि आम्ही बोललो का अटक करता येते.
रात्री या चोरांनी सगळी कबूल दिलेली.
कबुली दिले, त्याचे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ आहेत त्याचे,
कबुली दिली इथं त्यांनी. ते म्हणे आम्ही दोनशे रुपये किलो ती वायर विकतो.
पण घेणारा कोण आहे मग? त्यांना बोलून विचारा ना.
सोडून देण्यात आलं मग.
हा, सांगितलं ना त्यांना.
आणि ग्रामपंचायतची मोटर गेल्यानंतर यांनी आपल्याला असे प्रश्न विचारले की तुमच्याकडं क- खरेदीचा कागद आहे का?
हा, खरेदीचा कागद आता दहा दहा वीस वीस
की ज्यावेळी
अमित अमित तू पण पुढे अमित बाजूला एक मिनिट.
वर्ष मोटर टिकतात आणि ते खरेदीचा कागद कुठून आणायचा?
अरे बोल नका ना कोणी आता.
मी अमित भाऊसाहेब येवले, मेहेंदुरी अ, ग्रामपंचायत सरपंच, अ, माहिती देतोय. मागच्या वर्षभरापूर्वी मेहेंदुरी गावाची लिफ्ट इरिगेशन, मेहेंदुरी व बहिरवाडी गावाचं जे सरकारी योजनेतून लिफ्ट इरिगेशनची मोटर अ, काढून ठेवलेल्या होत्या, लिफ्ट इरिगेशन बंद पडल्यामुळं सरकारी अ, ग्रामपंचायतच्याच मोटरीच्या इलेक्ट्रिशियन रूममध्ये तिथून त्या दोन्ही अ, शंभर शंभर दोनशे दोनशे एच पीच्या मोटरी चोरीला गेल्या. त्यानंतर ग्रामसभा घेण्यात आली, ग्रामसभेमध्ये त्या मोटरीविषयी माहिती देण्यात आली. त्यानंतर अ, पोलीस स्टेशनला येऊन आम्ही ज्यावेळी तक्रार दाखल केली त्यावेळेस पोलिसांनी आम्हाला त्या मोटरींचे म्हणजे सत्तर ऐंशीच्या दशकात त्या मोटरी ज्या बसवल्या होत्या त्यांची बिलं मागितले की ज्याची कुठलीही बिलं ग्रामपंचायतकडे आत्ताच्या असण्याचं कारण नाही, कारण ते सरकार सरकारी योजनेतून ज्यावेळी त्यावेळेस ठेकेदार असेल किंवा जो कोणी अ, अधिकारी असेल ज्यांनी ती योजना राबवली त्याच्याकडे ते अ, बिलं मिळू शकतील, आमच्याकडे नव्हते. तर अ, त्यामुळं आमच्या ते केसवर कुठलीही चौकशी झाली नाही, कुठलंही त्याच्यावरती अ, ब- त्यांनी ॲक्शन घेतली नाही आणि सोडून दिलेलं आहे त्या मोटरींच्या त्या चोरांना किंवा त्या चोरीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं. मी त्याचवेळी बोललो होतो, ही चोरी जर सोडून दिली, ह्या चोरीविषयीचं काही झालं नाही तर भविष्यात चोऱ्या होतील आणि तेच पुन- पुनरावृत्ती ते इथून पुढे सुरू झाली.
आणि तिथूनच तिथूनच दहा मोटरी चोरून नेली.
तिथूनच त्याच ठिकाणावरून पंधरा मोटरी पंधरा दिवस आधी, त्यानंतर अ, आठ आठ दिवसाच्या गॅपनी पाच सहा लोकांच्या वायरी, परत पाच सहा लोकांच्या केबल अशा अ, चोरून नेण्यात आल्या.
दहा मोटरी.
आणि आता त्याही नंतर शेजारच्याही गावांमध्ये अ, ठराविक ठराविक ठिकाणी चोरून नेण्यात आलंय. काल शेजारच्या समोरच्या नदीच्या पलीकडच्या गावामध्ये ज्यावेळेस त्यांना रंगेहात पकडण्यात आलं त्यावेळी सुद्धा त्यांना पकडून इथपर्यंत आणून सुद्धा सोडून देण्यात आलेलं आहे. त्यात काही जण म्हणतात की काही आर्थिक व्यवहार झाले आ- झाले असतील नसतील तो भाग आम्हाला माहीत नाही किंवा आमच्याकडे त्याचे पुरावे नाहीत. पण अशा पद्धतीने जर पोलीस व्यवस्था चालणार असेल, पोलीस प्रशासन चालणार असेल तर अ, ह्या पोलीस प्रशासनाला जनतेला फायदा काय आणि पुढे याचं काय होणार?
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.